नमस्कार, आम्ही आत्ता आहोत पळशीच्या विठ्ठल मंदिरात. अतिशय सुंदर असं कोरीव बांधकाम फार क्वचित कुठेतरी बघायला मिळेल तुम्हाला. सुंदर असा गाभारा. तर विणेकरी उभे आहेत. कासव आहे सुंदर. सहज आपण बघत गेलो उजवीकडे तर इथं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि राई यांचं पण मंदिर आहे. ज्ञानोबा तुकाराम यांचं पण तिथं मग हे आहे. तर शंकर इथं शंख कोरलेले आहेत दगडाचे. असंच आपण उजवीकडे बघितलं, सहज नजर वर टाकली तर तुम्हाला राम, लक्ष्मण, सीता आणि बाकीची मंडळी दिसतील. अतिशय सुंदर असं एक कोरीव काम. इकडनं आपण अशाच बाहेर आलो. हा ह्याचा एंट्रन्स आहे मंदिराचा. इकडनं आपण असे आत आलो की तर तुम्हाला हेमाडपंथी मंदिर सापडेल. हेच मंदिराचा मागची बाजू. तर सुंदर हत्ती कोरलेले आहेत दोन. गजमुख आहे हे असावं, म्हणजे एक्सपर्ट्स will clarify. Typical Hemadpanthi मंदिर, प्रतिम कोरीव काम. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. या मंदिराचा गाभारा आहे. ही मूर्ती आहेत तीन. तो वरती जायला एंट्रन्स आहे. कॅमेरामन दत्त तुपे सह संपूर्ण दीक्षित बंकापुरे आणि वैद्य मंडळ धनुर्वात.